या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुंबईत मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासह विविध मागण्यांसाठी आंदोलनाला सुरुवात झाली आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज कोल्हापूर शहरात मराठा समाज मोठ्या संख्येनं रस्त्यावरती उतरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. छत्रपती शिवाजी मंदिर येथून काढण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीनंतर दसरा चौकात भव्य धरणं आंदोलन करण्यात आलं. एक मराठा लाख मराठा या घोषणांनी आज कोल्हापूर शहर दुमदुमून गेलं. मराठा समाजाच्या मागणीसाठी मुंबईत आंदोलन सुरू असतानाच जे बांधव गणेशोत्सवामुळे मुंबई गाठू शकले नाहीत त्यांनी कोल्हापुरातील दसरा चौकात ठिय्या मारून आंदोलन सुरू केलं. छत्रपती शिवाजी मंदिरातून सकल मराठा बांधवांची मोटरसायकल रॅली काढण्यात आली आणि दसरा चौकात समाज बांधव एकत्रित जमले. यावेळी मराठा बांधवांसह महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. महिलांनी चटणी भाकरी खात मागण्या पूर्ण करण्याचा इशारा दिला. या आंदोलनात वसंतराव मुळीक, सचिन चव्हाण, बाबा इंदुलकर, दिलीप देसाई, शैलजा भोसले, संयोगिता देसाई, गीता हसूरकर, आयेशा खान, सु सुनीता पाटील, सुधा सरनाईक आदी महिला उपस्थित राहिल्या होत्या. मनोज जरांगे यांच्यासह आमच्या मराठा बांधवांना धक्का लागला तर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला.